नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. उद्धव ठाकरे यांना सत्ता सोडावी लागली त्यावेळी त्यांना कुठलाही खुर्चीचा मोह नव्हता. लगेच राजीनामा देऊन बाजूला झाले. वर्षा बंगला ते मातोश्रीवर जात असताना ज्या माणसांचा राजकारणाशी काही संबंध नाही त्या नागरिकांच्या डोळ्यात पाणी होतं. तीच जनता त्यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्री करेल. उद्धव ठाकरे हे मुरब्बी राजकारणी नाहीत, सर्वसामान्य आणि कौटुंबिक माणूस आहे. त्यांना खुर्चीचा कुठलाही मोह नाही. कोरोनाच्या काळात त्यांनी कुटुंब म्हणून महाराष्ट्राला सांभाळलं. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत जनता पुन्हा एकदा त्यांना त्या खुर्चीवर बसवल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वास खासदार ओमराजे निंबाळकर यांनी व्यक्त केला. ते कर्जत जामखेड येथे रोहित पवार यांनी आयोजित केलेल्या सत्कार समारंभात बोलत होते.
मला वाटतंय ज्या पद्धतीनं उद्धवजी ठाकरे साहेबांना त्या ठिकाणी वर्षा बंगला सोडून मातोश्रीकडे यावं लागलं आणि साहेब त्या खुर्चीला चिटकून न बसता त्या ताबडतोब राजीनामा देऊन तिथून बाजूला झाले. मला वाटतं ज्यावेळेस साहेब वर्षा बंगल्यावरनं मातोश्रीकडे येत होते त्यावेळेस सामान्य माणसाच्या डोळ्यात सुद्धा आसू होती, ज्याचा काही राजकारणाशी संबंध नाही अशा माणसाच्या डोळ्यात आसू होते. मला वाटतं त्या अश्रूची किंमत सामान्य जनता येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत निश्चितपणे वसूल करेल. राजकारणी नाही उद्धवजी ठाकरे साहेब. मला वाटतंय ते जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा कधीही वाटलं नाही की मुख्यमंत्री आमच्याशी बोलतोय, आमच्या कुटुंबातला कोणतरी प्रमुख माणूस आमच्याशी बोलतोय. मला वाटतं ही आपुलकी, ही भावना ही निर्माण करायचं काम आणि कोरोनासारख्या महामारीमध्ये सामान्य जनतेला, महाराष्ट्राला सांभाळायचं काम आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी पार पाडले. आणि आपण बघितलं असेल की मुख्यमंत्री पदाला सुद्धा चिटकून न बसता ताबडतोब त्याच्यापासून राजीनामा देऊन साहेब बाजूला झाले. ज्यावेळेस कोर्टात सगळं चाललं त्यावेळेस त्या ठिकाणी न्यायाधीशांनी सुद्धा स्वतः म्हणले की तुम्ही राजीनामा दिला असता तर आम्ही परत तुम्हाला त्या पदावर बसवलं असतं. मला वाटतं अशा पद्धतीचं साहेब राजकारणी नाही आहेत, सरळ कौटुंबिक माणूस आहे आणि प्रत्येकाचा विचार करणार माणूस आहे आणि प्रत्येकाला आपल्या घरातला माणूस असल्यासारखा वाटणार माणूस आहे. त्यामुळे निश्चितच साहजिकच जनता त्यांना परत त्या खुर्चीवर बसवल्याशिवाय राहणार नाही.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.